नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. तर आपल्या daily current affairsच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, भारताचे पंधरावे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे के संजय मूर्ती. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये भारताचे पंधरावे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक म्हणून के संजय मूर्ती यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ते वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी निवृत्त झालेल्या गिरीशचंद्र मुर्मूंची जागा घेतील. म्हणजेच चौदावे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक जे होते आपले भारताचे गिरीशचंद्र मुर्मू यांची जागा ते घेणार आहेत. तर ते कधी निवृत्त होणार आहेत? तर वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी. एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून के संजय मूर्ती हे आपला पदभार सांभाळतील. तर ते आंध्र प्रदेश केडरचे एकोणीसशे एकोणनव्वदच्या बॅचचे I A S अधिकारी आहेत आणि यापूर्वी ते केंद्रीय शिक्षण मंत्रालयात उच्च शिक्षण विभागाचे सचिव होते. तर भारताचे पंधरावे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक म्हणून के संजय मूर्ती यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि ते गिरीशचंद्र मुर्मू यांची जागा घेतील आणि पदभार एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे सांभाळणार आहेत. नेक्स्ट आहे, भारताचा वजनदार उपग्रह जी सॅट ट्वेंटी कोणी प्रक्षेपित केला? तर याचे योग्य उत्तर आहे स्पेस एक्स. एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी स्पेस एक्सने भारताचा वजनदार उपग्रह जी सॅट ट्वेंटी प्रक्षेपित केला आहे. अमेरिकेतील फ्लोडी फ्लोरिडा येथील केप कॅनवेरल येथील स्पेस एक्सच्या फाल्कन रॉकेटमधून हा उपग्रह प्रक्षेपित करण्यात आला आहे. हा भारताचा सर्वात वजनदार उपग्रह आहे. तर बघा, याचे वजन आहे चार हजार सातशे किलोग्रॅम. तसेच हा भारताचा संचार उपग्रह आहे. हा उपग्रह दुर्गम भागात ब्रॉडबँड सेवा आणि प्रवासी विमानांमध्ये विमानात इंटरनेट सेवा प्रदान करणार आहे. हा च ते चौदा वर्षांसाठी कार्यरत असेल, म्हणजेच हा उपग्रह चौदा वर्षांसाठी कार्य कार्यरत असणार आहे. इस्रोने आपली व्यावसायिक शाखा न्यू स्पेस इंडिया लिमिटेडद्वारे स्पेस एक्स रॉकेटवर उपग्रह प्रक्षेपित करण्याची ही पहिलीच वेळ आहे. तर स्पेस एक्सच्या माध्यमातून जी सॅट ट्वेंटी हा भारताचा उपग्रह प्रक्षेपित करण्यात आलेला आहे. हा सर्वात वजनदार उपग्रह असल्यामुळे येथून हा उपग्रह प्रक्षेपित करण्यात आलेला आहे. स्पेक्स स्पेस एक्सवरून. वजन किती आहे बघा उपग्रहाचे, तर चार हजार सातशे किलोग्रॅम. तर भारताचा हा सर्वात वजनदार उपग्रह आहे आणि त्यामुळेच आपल्या इथून हा प्रक्षेपित करता येत नव्हता, म्हणून स्पेस एक्स येथून हा उप उपग्रह प्रक्षेपित करण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, जागतिक प्रतिजैविक प्रतिकार जागरूकता सप्ताह कधी साजरा करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे अठरा ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. अठरा ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान जागतिक प्रतिजैविक प्रतिकार जागरूकता सप्ताह साजरा करण्यात येणार आहे. त्याचे प्राथमिक उद्दिष्ट प्रतिजैविक प्रतिकाराविषयी जागरूकता वाढवणे हे आहे. दोन हजार चोवीसची थीम आहे एज्युकेट ॲडव्होकेट ॲक्ट नाव.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, जी टी ओपनमधील महिलांच्या कंपाऊंड स्पर्धेत ज्योती सुरेखा वेन्नमने कोणते पदक जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे सुवर्णपदक. आशियाई क्रीडा स्पर्धेतील तिरंदाजी चॅम्पियन ज्योती सुरेखा वेन्नमने लक्झेंबर्गमधील जी टी ओपनमध्ये महिलांच्या कंपाऊंड स्पर्धेत सुवर्णपदक पटकावले आहे. तिने बेल्जियमच्या सारा प्लिट्स विरुद्ध एकशे सत्तेचाळीस एकशे पंचेचाळीस असा विजय मिळवून विजेतेपद मिळवले. म्हणजेच ज्योतीने यामध्ये एकशे सत्तेचाळीस पॉईंट्स मिळवलेले आहेत. तसेच अभिषेकने पुरुषांच्या कंपाऊंड स्पर्धेत रौप्य पदक जिंकले आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच डॉल्फिन ॲम्ब्युलन्स उपक्रम कोणी सुरू केला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे National Mission for Clean Ganga. November दोन हजार चोवीसमध्ये National Mission for Clean Ganga हे डॉल्फिन ॲम्ब्युलन्स उपक्रम सुरू केलेला आहे. कोणी सुरू केलेला आहे? तर National Mission for Clean Ganga याने सुरू केलेला आहे. या प्रकल्पाचे उद्दिष्ट डॉल्फिन संवर्धनाविषयी जागरूकता निर्माण करणे आणि डॉल्फिनशी संबंधित आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी समुदायांना सुसज्ज करणे हे आहे. तर यासाठी एक कोटी रुपयांचे बजेट आहे. तर National Mission for Clean Ganga या अंतर्गत डॉल्फिन ॲम्ब्युलन्स उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पृथ्वी विज्ञान डेटा ॲक्सेस करण्यासाठी ए आय शक्तीवर चालणारा चॅटबॉट अर्थ कोपायलट तयार करण्यासाठी कोणत्या तंत्रज्ञान कंपनीने नासासोबत भागीदारी केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मायक्रोसॉफ्ट. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये मायक्रोसॉफ्टने नासासोबत अर्थ कोपायलट विकसित करण्यासाठी सहकार्य केले आहे. हे ए आय चालित चॅटबॉट आहे जो जटिल पृथ्वी विज्ञान डेटामध्ये प्रवेश सुलभ करतो. मायक्रोसॉफ्टच्या ॲज्युअर क्लाउड आणि प्रगत ए आय क्षमतांचा लाभ घेत अर्थ कोपला कोपायलट वापरकर्त्यांना साध्या भाषेतील क्वेरी वापरून मौल्यवान अंतर्दृष्टी प्राप्त करण्यास सक्षम करते. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्यातील किनारपट्टीवरील गावांना युनेस्कोने सुनामीसाठी सज्ज म्हणून मान्यता दिली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ओडिशा. अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी इंडोनेशियातील दुसऱ्या जागतिक सुनामी सिम्पोजियममध्ये ही मान्यता देण्यात आलेली आहे. तर युनेस्कोच्या आंतरसरकारी समुद्रशास्त्रीय समुद्रशास्त्रीय आयोगाने ओडिशातील चोवीस किनारी गावांना सुनामी रेडी म्हणजे सुनामीसाठी सज्ज म्हणून मान्यता दिलेली आहे. किती गावांना दिलेली आहे बघा, तर चोवीस किनारीपट किनारपट्टीवरील चोवीस गावांना ही मान्यता देण्यात आलेली आहे ओडिशा राज्यातील. हा युनेस्कोच्या आंतरसरकारी समुद्रशास्त्रीय आयोगाने सुरू केलेला आंतरराष्ट्रीय समुदायाधारित ओळख कार्यक्रम आहे. जागरूकता आणि धोरणांद्वारे लोकांना मदत करणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाच्या सामाजिक कल्याणकारी कार्यक्रमासाठी भारताने अन्नधान्य पाठवले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे सुरिनाम. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये सुरिनामच्या सामाजिक कल्याण कार्यक्रमाला पाठिंबा देण्यासाठी भारताने चारशे पंचवीस मेट्रिक टन खाद्यपदार्थांची पहिली खेप पाठवलेली आहे. दोन्ही देशांमधील राजनैतिक संबंध एकोणीसशे शहात्तर पासूनचे आहेत. तर सुरिनामच्या सामाजिक कल्याण कार्यक्रमाला पाठिंबा देण्यासाठी हे खाद्यपदार्थ पाठवलेले आहेत.
नेक्स्ट आहे, कोणत्या देशाच्या ओलोंगॉंग विद्यापीठाने गिफ्ट सिटी गुजरातमध्ये आपले कॅम्पस सुरू केले आहे? तर ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियाच्या ओलोंगॉंग विद्यापीठाने गुजरातच्या गिफ्ट सिटीमध्ये आपला इंडिया कॅम्पस सुरू केलेला आहे. विद्यापीठ आर्थिक तंत्रज्ञानामध्ये मास्टर्स आणि ग्रॅज्युएट प्रमाणपत्र कार्यक्रम ऑफर करणार आहे. गिफ्ट सिटी हे गुजरातमधील गांधीनगर येथे आहे. नेक्स्ट आहे, जी ट्वेंटी शिखर परिषद दोन हजार चोवीसची कोणत्या देशात आयोजित करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ब्राझील. अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी जी ट्वेंटी शिखर परिषद दोन हजार चोवीसचे आयोजन ब्राझीलमधील रिओ दी जानेरो येथे करण्यात आलेले आहे. तर बघा, दोन हजार चोवीसची ही एकोणीसावी आवृत्ती आहे जी ट्वेंटीची शिखर परिषदेची ही एकोणीसावी आवृत्ती आहे दोन हजार चोवीसमधील. तर याचे अध्यक्षस्थान ब्राझील हा देश करत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी या परिषदेला उपस्थित राहणार आहेत. दोन हजार चोवीसची थीम काय आहे? एक न्याय्य आणि शाश्वत जग तयार करणे. पहिल्या दिवशी उद्घाटन सत्रात जागतिक नेत्यांनी भूक आणि गरिबी यावर जागतिक आघाडी या विषयावर चर्चा केली. तसेच grow Global Alliance on Hunger and Poverty या ब्राझीलच्या अध्यक्षतेखालील घेतलेला पुढाकार आहे. तर दुसरे सत्र जागतिक प्रशासन संस्थांच्या सुधारणा या विषयावर असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच भारताच्या पहिल्या लांब पल्ल्याच्या हायपरसॉनिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी कोठे घेण्यात आली आहे? तर याचे उत्तर आहे ओडिसा. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये डी आर डी ओने ओडिसाच्या किनारपट्टीवरील doctor A P J Abdul Kalam बेटावरून भारताच्या पहिल्या लांब पल्ल्याच्या हायपरसॉनिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केलेली आहे. या लांब पल्ल्याच्या हायपरसॉनिक क्षेपणास्त्राची पल याचा पल्ला किती आहे? तर एक हजार पाचशे किलोमीटरपेक्षा जास्त आहे. या क्षेपणास्त्राद्वारे शत्रूवर हवा, पाणी आणि जमीन या तिन्ही ठिकाणांहून हल्ला केला जाऊ शकतो. प्रक्षेपणानंतर याचा वेग सहा हजार दोनशे किलोमीटर प्रति तासांपर्यंत पोहोचू शकतो, जो आवाजाच्या वेगापेक्षा पाच पट जास्त आहे. नेक्स्ट आहे, दिल्लीतील सराय काले खान चौकाचे नामकरण काय करण्यात आले आहे? तर याचे उत्तर आहे भगवान बिरसा मुंडा चौक. पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी बांसरा येथे आदिवासी येथे बिरसा मुंडा यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सराय काले खान चौकाचे बिरसा मुंडा चौक असे नामकरण केलेले आहे. तर हा चौक दिल्लीमध्ये आहे. तर बघा, दिल्लीतील सराय काले खान चौकाचे नवीन नाव असणार आहे भगवान बिरसा मुंडा चौक. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशाला टायफून मॅनईचा फटका बसला आहे? तर याचे उत्तर आहे फिलिपाईन्स. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये सुपर टायफून मॅन ई उत्तर फिलिपाईन्सला धडकले आहे. फिलिपिन्सचे मुख्य बेट लुझोनला प्रभावित केलेले आहे या टायफूनने. टायफून मॅन ई पेपिटो म्हणूनही ओळखले जाते. बघा, दुसरे नाव काय आहे? तर पेपिटो. स्थानिक नाव आहे हे पेपिटो. हे एक उष्णकटिबंधीय चक्रीवादळ आहे.
नेक्स्ट आहे, कोणत्या देशाने भारतीय नौदलाच्या जहाजांसाठी एकात्मिक अँटेना प्रणाली युनिकॉर्न तंत्रज्ञान प्रदान करण्यास सहमती दिली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे जपान. जपानने भारतीय नौदलाच्या जहाजांसाठी एकात्मिक अँटेना प्रणाली युनिकॉर्न तंत्रज्ञान उपलब्ध करून देण्याचे मान्य केलेले आहे. युनिकॉर्न म्हणजे काय? तर युनिफाईड कॉम्प्लेक्स रेडिओ अँटेना किंवा नोरा फिफ्टी. पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी टोकियो येथे करारावर स्वाक्षरी करण्यात आली. भारतीय नौदलाच्या जहाजांमध्ये वापरल्या जाणाऱ्या युनिकॉर्नचे उत्पादन जपानच्या एन ई सी कॉर्पोरेशनच्या सहाय्याने बेंगळुरूस्थित भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडद्वारे केले जाणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, डिजिटल नवकल कल्पनांसाठी एअरपोर्ट एक्सलन्स अवॉर्ड्स कोणाला मिळाला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे Hyderabad international airport limited. Hyderabad international airport लिमिटेडला रियाद इंटरनॅशनल कन्व्हेन्शन आणि एक्झिबिशन सेंटर येथे बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित सौदी एअरपोर्ट एक्झिबिशन दोन हजार चोवीस दरम्यान प्रतिष्ठित एअरपोर्ट एक्सलन्स अवॉर्ड्स मिळालेला आहे. विमानतळाचे कामकाज आणि प्रवाशांचे अनुभव वाढवण्यासाठी प्रगत तंत्रज्ञानाचा लाभ घेण्याच्या दिशेने विमानतळाच्या प्रवासातील हा एक महत्त्वपूर्ण टप्पा समजला जात आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.